मराठवाडा साहित्य परिषदेच्या वतीने विविध पुरस्कार प्राप्त मान्यवरांचा सत्कार संपन्न. नमस्कार, जनहित न्यूज live आपलं सहर्ष स्वागत. दैनिक प्रजावाणीचे संपादक शंतनू डोईफोडे यांना आचार्य बाळशास्त्री जांभेकर दर्पण पुरस्कार, प्रकाशक निर्मलकुमार सूर्यवंशी यांना पद्मश्री नारायणराव सुर्वे
पदार्थामधून आपल्या नांदेडची दखल घेण्याची त्यांना
समर्पण भावनेने काम करणारा एक संच लागतो आणि तो संच या नांदेड जिल्ह्यातील पत्रकारितेत.
जीवनगौरव पुरस्कार, कथाकार दिगंबर कदम यांना पद्मश्री नारायणराव सुर्वे भला माणूस जीवनगौरव पुरस्कार, आनंद पुपुलवाड व्यंकटी पावडे यांना नारायण सुर्वे जीवनगौरव पुरस्कार, तर ग्रामीण कवी श्रीनिवास मस्के यांना साने गुरुजी जीवन साधना पुरस्कार आणि बापू दासरी यांना पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल मराठवाडा साहित्य परिषदेने त्यांचा यथोचित सत्कार केला.
आता उपक्रमाविषयी हे सांगण्यात आलं की मराठवाडा साहित्य परिषद मी इन्क्लुडिंग मी.
पाहूया याबद्दलचा सत सविस्तर वृत्तांत.
मी <clears throat> गेली पन्नास वर्षापासून नांदेडमध्ये निर्मल प्रकाशनाच्या माध्यमातून जी साहित्य सेवा केली, इथल्या नवोदित साहित्यिकांना व्यासपीठ आणि त्यांना हे मिळवून देण्याचं काम केलेलं आहे, त्याची कुठेतरी दखल घेतलेली आहे. खरं पाहिलं तर नारायण सुर्वेचे आणि माझे संबंध विद्यार्थी दशेपासूनचे आहेत. एकोणीसशे चौऱ्याहत्तरला इथं अष्टोदरचा दुसरा मेळावा होता, त्या मेळाव्यामध्ये नारायण सुर्वेची पहिली भेट झाली आणि त्यांच्यासोबतचा एकोणीसशे चौऱ्याहत्तरचा फोटो आहे. त्याच्यानंतर दहा वर्षांनी नारायण सुर्वे जेव्हा नांदेडला आले होते एका कार्यक्रमानिमित्त, तेव्हा त्यांनी प्रकाशनाला भेट दिली आणि सविस्तर चर्चा केली. अशा एक जसं लिखाण आणि जे भोगलेलं आहे, त्यांनी कम्युनिस्ट विचारसरणीचे होते, कामगाराचा नेता, कामगाराची पाठराखण त्यांनी केलेली आहे. अशा मा पुरुषांच्या नावाचा पद्मश्री नारायण सुर्वे गौरव मला मिळालेला आहे. हे खरंच मी माझं भाग्य समजतो आणि हा या पुरस्कारामुळं मी सन्मानित झालो, मी कृतार्थ झालो. धन्यवाद.
आणि आजचा जो आपला सन्मान करीत आहेत करीत आहे हे मंडळ.
तो तो मसाप नांदेडचं खरं पण कौतुकच करावंसं वाटतं. त्यांनी या महिन्या दर महिन्यामध्ये जे ज्यांना मिळतात त्यांच्या घरी जाऊन ते सत्कार करतात, पण या महिन्यामध्ये चार पाच लोकांना पुरस्कार मिळाला, त्यामुळं हा छोटेखानी कार्यक्रम ठेवला. मी त्यांचाही आभारी आहे.